आता पुण्यात एक महत्त्वाची बातमी आहे. पुणे महानगरपालिकेनं सगळ्या रुग्णालयांना आता नोटीस पाठवलेली आहे. अति तातडीच्या उपचारांची गरज असलेल्या रुग्णांना आर्थिक क्षमता न पाहता उपचार देणं बंधनकारक असेल असं नोटीसीमध्ये म्हटलं गेलंय. The Bombay nursing ऍक्टनुसार आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये अनामत रक्कम न घेता उपचार केले पाहिजेत असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलाय. रेवती हिंगवे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रेवती, पुणे महानगरपालिकेनं आता सगळ्या हॉस्पिटल्सना ही नोटीस पाठवलेली आहे, त्यामध्ये नेमकं काय म्हटलं गेलंय?
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघतोय की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जी घटना घडली त्यानंतर अनेक समित्यांची चौकशी झाली आणि त्यानंतर जेव्हा रुग्णालयाने भूमिका स्पष्ट केली तेव्हा सगळ्यात महत्त्वाची भूमिका आणि सगळ्यात महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी तिथे केलं की जर कुठल्याही रुग्णाला कुठली आणीबाणीची परिस्थिती असेल किंवा आपण जसं म्हणतो इमर्जन्सी असेल तर त्यावेळेस कुठलाही विचार न करता आणि कुठलंही डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम न भरता तातडीने त्याच्यावरती उपचार केले गेले पाहिजेत. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता पुणे महानगरपालिकेने पुण्यातील सगळ्या हॉस्पिटल्सला आणि त्यासोबतच सगळे जे नर्सिंग होम आहेत त्यांना एक पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्रामध्ये असं म्हणलेलं आहे की बॉम्बे ॲक्ट एकोणीसशे एक्केचाळीस या तरतुदीनुसार सर्व शुश्रूषा गृहे रुग्णांच्या आर्थिक क्षमतेचा विचार न करता गंभीर रुग्णांना प्राधान्याने मूलभूत जीवित रक्षणाचा सेवा देईल व जीवित रक्षणासाठीचे सुवर्णकालीन म्हणजेच गोल्डन आवर ट्रीटमेंट आपण ज्याला म्हणतो की ज्या काळात पेशंट एखादा वाचू शकतो तो उपचार पद्धतीचे निष् निष्कर्षे पालन केले जाईल. अशा या नोटीसमध्ये जी आहे ते नोटीसमध्ये सक्त ताकीद पुणे महानगरपालिकेने सगळ्या रुग्णांना आणि नर्सिंग होमला दिलेली आहे की जेव्हा एखाद्या रुग्णावरती इमर्जन्सी किंवा आणीबाणीची परिस्थिती असेल त्याची कुठलीही फायनान्शियल कंडिशन न बघता त्याला तातडीने उपचार देण्यात यावे. खरं तर माझा असा प्रश्न यावरती आहे की खरं तर ही सगळ्यात मूलभूत गरज आहे की एखादा रुग्ण जेव्हा त्याला काहीतरी कुठल्या तरी तो त्रासातनं जातोय, मग ते भले आणीबाणीची परिस्थिती असू दे किंवा थोडंसं काहीतरी किरकोळ आहे, पण जर त्या व्यक्तीला खरंच त्रास होत असेल तर अनामत रक्कम भरायचा हट्ट का धरावा कुठल्याच रुग्णाने. आणि आता जेव्हा एका आईचा जीव गेला त्यानंतर जेव्हा हे सगळे जागरूकता येते तर नक्की माणसापेक्षा पैसा मोठा आहे का हा देखील इथे प्रश्न उपस्थित होतो. ऋतुजा.
अगदी रेवती, तू सोबत राहा, आणखी एका बातमीच्या संदर्भात तुझ्याकडनं अपडेट्स घ्यायचे आहेत.